यांच्या जलदान आणि पुण्यानुमोदन कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले आहुपे गावचे ग्रामस्थ, अंकुश कुटुंब परिवारातले नातलग, त्यांचे बाकी आप्तेष्ट बंधू आणि भगिनी, हा जो कार्यक्रम आहे याला आपण बौद्ध परंपरेनुसार जलदान आणि पुण्यानुमोदन असं म्हणतो. आणि जलदान म्हणजे ॲक्च्युली आपण व्यवहारात पण बोलतो, पाणी जसं वाहत आहे आणि आपण त्याला सोडून देतो, सोडावंच लागतं. पाण्याला तुम्ही धरून ठेवू शकत नाही. पाणी जसं वाहतं आहे तसं आपलं जीवन देखील एक प्रवाहित आहे. प्रवाहासारखं जीवन असल्यामुळे त्याला Buddha आंनी त्याला जलदान असं उपमा देऊन तो मुद्दा समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे पुण्य अनुमोदन, आता पुण्य म्हणजे पाप पुण्य अशा अर्थाचं नाही ते तो शब्द. पुण्य म्हणजे जे काही सत्कर्म दिवंगत व्यक्तीने त्यांच्या जीवनामध्ये केलेलं आहे, चांगलं काम जे केलेलं आहे त्याला अनुमोदन, म्हणजे त्याची आपण दखल घेतो, त्याची आपण वाहवा करतो की या व्यक्तीनं आपल्या जीवनामध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे आणि आपल्याला देखील तसं काम करण्याची एक प्रेरणा त्याच्यातून मिळते. अंकुश दादांविषयी मला जास्त म्हणजे पूर्ण माहिती नाही, परंतु आता अनिल गायकवाड यांनी जे काही दोन शब्दामध्ये सांगितलेलं आहे थोडक्यामध्ये की त्यांचा जो स्वभाव होता तो एक सेवाभावी स्वभाव होता असं वाटतं आणि त्यांच्या नात्यातल्या लोकांकडून पण तसं ऐकायला मिळालं. त्यांचा एक माणुसकीचा स्वभाव आणि सेवाभावी स्वभाव हा फार माणसातला मौल्यवान गुण आहे. खरं माणसाला माणूस म्हणायचं असेल तर त्याच्यात अशा सेवाभावी प्रवृत्तीतून, त्याच्या सत्कर्मातून, त्याच्या सद्वर्तनातूनच माणूस हा माणूस आहे हे ओळखता येतं. नाही तर मनुष्य हा तसा 70, 80, 90% हा इतर प्राण्यांसारखाच आहे. कारण त्याच्या गरजा, इतर प्राणीमात्रांच्या गरजा, कधी कधी प्राणीमात्रांचं वागणं, माणसांचं वागणं याच्यामध्ये फारसा फरक पडत नाही. म्हणून आपण जसं आता पंचशिलांचं पठण बौद्धाचार्यांनी जे केलं की पाणातिपाता वेरमणी, अदिन्नदाना वेरमणी, कामे सुमिच्छाचारा वेरमणी किंवा मुसावादा वेरमणी किंवा सुरामेरय मद्यपमादट्ठाना वेरमणी, हे जे पंचशिलांचं हे केलेलं आहे की तर प्राणी हिंसा कोण करतो तर हिंस्र प्राणी करतो. आणि माणूस पण जर हिंसा करत असेल तर तो हिंस्र प्राण्यासारखाच आहे. मनुष्य जर लबाडी करत असेल, चोरी करत असेल तर इतर प्राणी पण जसे आता काही काही प्राणी आहेत जे डूब धरून असतात किंवा ज्याला आपण काय म्हणतात की धूर्त असतात, काही आता कोल्ह्यासारखे प्राणी किंवा इतर, तर तो धूर्तपणा माणसामध्ये पण आहे. व्यभिचाराचा जर मुद्दा आहे तर इतर प्राण्यांना पण कधी कधी संयम नसतो, माणसांमध्ये पण तो संयम नसतो. माणसं इतरांचं खोटं बोलतात, हा एक माणसातला तो दुर्गुण म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःला लपवून ठेवणं आणि खोटं बोलून ती त्याचं समर्थन करणं. मद्यपान म्हणजे मद्यपान ही अवस्था अशी आहे की आपण आता मानसशास्त्र पण असं सांगतं की माणसाचं मन जे असतं ना हे 70-80% अगदी 90% झोपलेलं असतं. 90% माणसाचं मन झोपलेलं असतं आणि 10-20% जागं असतं. उदाहरणार्थ आपण जर पाहिलं की आपल्याला स्वतःचा जन्म आठवतो का? आपला स्वतःचा जन्म आपल्याला आठवतो का? आपला स्वतःचा जन्म आपल्याला आठवत नाही, कारण आपण झोपेत जन्माला आलो जणू काय. आणि जन्मानंतरची काही वर्ष आपल्याला आठवत नाहीत आपण कसे वाढलो. एक 5-6 वर्षापर्यंत तर काहीच आठवत नाही, त्याच्यानंतर तर थोडं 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 आपल्याला आठवतं. पण बहुतेक आपण जो असतो तो जीवन जणू काही विसरलेला असतो. तर ही जी माणसातली विसरलेली प्रवृत्ती आहे, ज्याला अनकॉन्शियस mind इंग्रजीमध्ये म्हटलेलं आहे, किंवा अजागृत मन, झोपलेलं मन, निद्रिस्त मन, हे फार मोठं असल्यामुळं माणूस हा इतर प्राण्यांसारखाच वागतो बऱ्याच वेळेला. परंतु तरी देखील माणूस हा माणूसच आहे, त्याच्यामध्ये चांगल्या गोष्टी आहेत आणि चांगल्या गोष्टी असल्यामुळं त्या चांगल्या गोष्टींच्या आधारे तो आणखीन चांगला होऊ शकतो, मोठा होऊ शकतो, महापुरुष होऊ शकतो. आणि जी महापुरुष असतात, जी मोठाली माणसं असतात, ती कशावरून मोठी असतात? तर ते सद्वर्तीने असतात, ते दुसऱ्याच्या उपयोगी पडतात, ते सेवाभावी असतात. आणि त्यांच्यामध्ये आपल्यासमोर जर आपण उदाहरण जर घेतलं तर आता जसे आता हे दोन प्रतिमा या ठिकाणी लावलेल्या आहेत, तर बाबासाहेबांचं जीवन आपण पाहिलेलं आहे की संपूर्ण देशासाठी त्यांनी जणू काही संविधानासारख्या किंवा राज्यघटनेसारख्या गोष्टी देऊन त्यांनी संपूर्ण देशाच्या कल्याणासाठी त्यांनी त्यांचं जीवन अर्पण केलेलं आहे. आपल्याला माहिती असेल की राज्यघटना त्यांनी अशा मनस्थितीत लिहिलेली, अशा शारीरिक अवस्थेत लिहिली, अतिशय गलितगात्र अवस्था होती त्यांची. जी एक म्हणजे शेवटचा काळ जो होता तो अत्यंत म्हणजे यातनामय होता. त्यांना अनेक व्याधी जडल्या होत्या, कारण इतका प्रचंड अभ्यास, 65 वर्षामध्ये एखादा माणूस 500 वर्षे एवढं काम करू शकणार नाही, एवढं काम, एवढा अभ्यास, एवढा विचार, एवढं चिंतन, एवढा प्रवास, एवढं लिखाण, इतकी व्याख्यानं, इतके कार्यक्रम, इतकं समाजामध्ये मिसळणं आणि तशाच शांत बसून लिखाण करणं. भारतात महाराष्ट्र शासनाचे किती आता 24-25 खंड प्रकाशित झाले.
एवढं लिखाण एक माणूस आपल्या आयुष्यामध्ये करतो, ही किती मोठी गोष्ट आहे. तर ते सगळं जीवन ते समाजासाठी समर्पित आहे, म्हणून ते महापुरुष आहेत. आणि ते तसं त्यांनी का केलं, तर बाबासाहेब हे सामान्य व्यक्ती नव्हते. Buddha ंच्या भाषेत जर बोलायचं झालं तर ते त्यांचं चित्त, त्यांचं मन हे बहुतांश अधिकाधिक मात्रेमध्ये, अधिकाधिक प्रमाणामध्ये ते जागृत होतं. म्हणजे भान होतं त्यांना, जगण्याचं भान होतं. आणि जगण्याचं भान ज्यांना असतं त्यांना दुःखाचं, इतरांच्या दुःखाचं भान असतं. आणि ज्यांना इतरांच्या दुःखांचं भान असतं ते इतरांना त्या दुःखातून, यातनेतून बाहेर काढण्यासाठी मदत करत असतात. बाबासाहेबांनी त्याच प्रकारचं काम केलेलं आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन जसं बाबासाहेबांनी म्हटलं की Buddha माझ्यापेक्षा 100 वर्षांनी पुढे होते, म्हणजे Buddha आंचं जे कार्य होतं हे तर जगासाठी वेगळंच कार्य होतं आणि सगळ्याच माणसांसाठी नाही तर सर्व प्राणीमात्रांसाठी ते मोठं काम होतं. जसं आता एक मैत्री भावनेची एक गाथा, जसं सभ्ये सत्ता सुखी होंतु सभ्ये होंतु च खेमिनो, म्हणजे सर्व प्राणीमात्र सुखी होत अशी भावना करणारे Buddha यांनी केवळ भावना नाही केली, यांनी केवळ विचार नाही केला, तर Buddha आंचा जो शोध आहे तो आज जगामध्ये त्याचा अभ्यास केला जातो, त्याची प्रॅक्टिस केली जाते. तो असा शोध आहे की तो दुसऱ्या कोणत्याच व्यक्तीने लावलेला नाही. Buddha आंनी कोणता शोध लावला? तो माणसाला दुःखातून मुक्त होता येतं, यातनेतून मुक्त होता येतं, असं कोणी म्हटलेलं नाही. उलट आपण आता इथे आपण म्हणतोय शोकसभा, म्हणजे ही शोकसभा नाही आहे खरं म्हणजे, ही शोकसभा नाही. ज्यांना आधी शोक झालेला आहे त्यांना त्यांच्या शोकातून, त्यांच्या दुःखातून मोकळं कसं करता येईल त्याच्यासाठी ही सभा आहे. त्यामुळे ही शोकसभा याला म्हणू नये, हे आपण आदरांजली म्हणा, काही म्हणा. आणि त्यांच्या आणि पुण्यानुमोदन हा शब्द तर चांगलं जे केलं ते सांगा. तुम्ही लोकांना अजून त्यांच्या नातेवाईकांना आणखीन दुःखी करत असाल आणि शोकसभा म्हणून त्याला आणखीन शोक देत असाल तर आपण त्यांना त्याच्यातून बाहेर काढत नाही, त्यांना आणखीन आपण त्रास देतो, तर त्याची आपल्याला काळजी घ्यावी लागते. तर ही Buddha ची शिकवण जी आहे ही शोकसभा नाही, शोकसभेसारखी नाही. दुःखातून मुक्त कसं करता येईल, Buddha आंनी जे जगाला संदेश दिला तो दुःखमुक्तीचा संदेश हा प्रत्येकाला शक्य आहे असं Buddha आंनी सांगितलं. म्हणून बाबासाहेबांनी तो मार्ग दाखवला, त्यांनी दुसरा मार्ग नाही दाखवला. Buddha आचाच मार्ग का दाखवला, तर त्यांच्या समाजालाच नाही तर प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्यक्तीला जगातल्या त्या मार्गानेच जावं लागेल हे त्यांनी सांगितलं. का जावं लागेल, तर Buddha आंचा मार्ग जो आहे हा जीवन समजून घेण्याचा मार्ग आहे, जीवनाबद्दल जागृत होण्याचा मार्ग आहे, भानावर येण्याचा मार्ग आहे.
जागृत होण्याचा मार्ग आहे, भानावर येण्याचा मार्ग आहे, ज्याला पालीमध्ये sati हा शब्द वापरलेला आहे. भानावर येण्याचा मार्ग आहे. भानावर येण्याचा मार्ग म्हणजे काय? आपण काय बोलतो याचं आपल्याला भान पाहिजे, आपण काय विचार करतो याचं आपल्याला भान पाहिजे, आपल्या भावना ज्या आहेत, आपलं चित्त जे आहे ते चित्त कशा प्रकारे आहे, त्याच्यामध्ये काय विकृती आहे, त्याच्यामध्ये काय चांगलं काय वाईट. कारण हे चित्त, ह्या भावना ज्या आहेत ह्याच माणसाला घडवतात किंवा बिघडवतात. सद्भावना असेल तर तो माणूस चांगला होईल, दुर्भावना असेल तर तो माणूस वाईट वागेल, त्याचे विचारही वाईट असतील, त्याचे बोलणं वाईट असेल. त्याच्यामध्ये सद्भावना असतील, त्याचे विचार चांगले असतील, त्याचं बोलणं देखील चांगले असेल, कृती देखील चांगली असेल. तर ह्या भावना ज्या आहेत, ह्या भावना म्हणजे हे चित्त जे आहे, हे जर जागा असेल, त्याला जर स्वतःची स्मृती असेल, त्याला भान असेल, चित्तानुसती म्हटलेलं आहे त्याला, जर त्याला स्वतःच्या चित्ताचं भान असेल, विचारांचं भान असेल, तर तो माणूस खऱ्या अर्थानं माणूस म्हणण्याच्या योग्यतेचा आहे. ज्याला स्वतःचं भान नाही म्हणजे बेभान आहे तो. म्हणून ते सुरामेरय म्हणजे याच्यासाठी सांगितलं, म्हणजे माणूस न पिता देखील भानावर नसतो, पिल्यावर तर पूर्णच भान जातं, म्हणजे तो माणूस राहतच नाही. आणि म्हणून ते शील जे आहे सुरामेरय मध्येचं, हे फार महत्त्वाचं शील आहे. तर ही jagruti जी आहे, हे जीवनाचं जे भान आहे, हे कसं आपण वाढवू शकतो, विकसित करू शकतो, डेव्हलप करू शकतो, ते तंत्र, ते टेक्निक Buddha आंनी सांगितलेलं आहे. की आपल्याला आपल्या शरीराचं भान पाहिजे, आपण कसे उभे आहोत, कसे बसलेलो आहोत, आपण काय करतो कायेनं आपल्या शरीरानं. मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला आपल्या चित्ताचं भान पाहिजे, आपल्या सुखदुःखाच्या भावनांचं, जाणीवांचं भान पाहिजे, आपल्याला आपल्या विचार प्रक्रियांचं भान पाहिजे. तर हे ज्याला असतं त्याला आपल्या वर्तनामध्ये सुधारणा करता येते, आणि ज्याला वर्तना सुधारणा करता येते तो सद्वर्तनी माणूस जो असतो तो खऱ्या अर्थाने जीवनामध्ये चांगलं काम, पुण्यकार्य करत असतो. आज आपल्याकडे याच्याविषयी आणखीन काही सविस्तर बोलण्या इतका वेळ नाही, परंतु 10 मिनिटामध्येच मला 10 मिनिटाचा वेळ दिलेला आहे, त्याबद्दल धन्यवाद. आणि छगन दगडू अंकुश दिवंगत यांच्या नातेवाईकांनी जसं आता सल्लसुत्ताचं वाचन केलेलं आहे, ते सल्लसुत्ताचं वाचन हे दुःखातून मुक्त होण्यासाठीच आहे. ज्याचा आलेला आणि गेलेला अंत तुला ठाऊक नाही, त्याच्यासाठी तू वृथा शोक करतो, उगी शोक करतोस, हे Buddha आने सांगितलेलं आहे. कारण माणसाला मृत्यू का येतो? कारण जन्म झालेला आहे.
जन्म आहे म्हणून मृत्यू आहे आणि ही दोन्ही टोकं आपल्याला माहिती नाही. आता मगाशी म्हटलं आपल्याला जन्म आठवत नाही आणि मृत्यूही माहिती नाही, म्हणजे दोन्ही अंत आपल्याला माहिती नसतात. आणि दोन्ही अंताच्या मधलं जे अंतर आहे त्याला आपण जीवन म्हणतो, जगणं म्हणतो. या जगण्याचे आपल्याला 100% भान नसतं आणि म्हणून हे भान यावं, याच्याविषयी jagruti वाढवावी ही Buddha आंची शिकवण आहे. ही इतकी मोठी शिकवण आहे. आज भारतामध्ये Buddha आंचा जन्म झाला, या जम्बूद्वीपामध्ये, त्याला जम्बूद्वीप त्यावेळेला म्हणायचे, या ठिकाणी Buddha आंचा जन्म झाला, परंतु याचं मोल जे आहे हे जगामध्ये फार मोठं आहे. आपण आता लोकांना काही आता आपण हे पाहतो, हा राजकारणाचा विषय नाही, परंतु आपल्याला हे माहिती आहे की मोदी सुद्धा आता जर बाहेरच्या देशात गेले तर ते म्हणतात मी Buddha आंच्या देशातून आलेलो आहे. ते समर्थनाचा मुद्दा नाही, हा याचा मुद्दा नाही, राजकारणाचा मुद्दा नाही, असं म्हणावंच लागतं, कारण ते तसंच आहे. कारण जगावर जो प्रभाव आहे भारताचा तो Buddha मुळे आहे. कारण Buddha आंनी जे दुःखमुक्तीचा मार्ग दाखवला याच्यावर आता अनेक संशोधक शोध घेत आहेत, मानसशास्त्रज्ञ शोध घेत आहेत, तत्वज्ञानी शोध घेत आहेत. इतर धर्मांवर देखील त्याचा, बाहेरच्या धर्मांवर देखील त्याचा प्रभाव आहे, हिंदू धर्मावर तर आहेच आहे. हे बाबासाहेबांनी देखील म्हटलेलं आहे की आजचा जो काही हिंदू धर्म आहे त्यातल्या काही चांगल्या गोष्टी ज्या आहेत Buddha धर्मातल्या त्या त्याच्यामध्ये आपोआप मिसळल्या गेलेल्या आहेत. म्हणजे हिंदू धर्म वाईट आहे असं आपल्याला म्हणायचं नाही, परंतु कसं आपला जर चांगला मित्र असेल तर आपल्या मित्राचा जसा आपल्यावर परिणाम होतो किंवा आपल्या घरामध्ये जर चांगली वागणारी माणसं असतील तर त्या कुटुंबावर त्याचा परिणाम होतो. तशाच प्रकारे Buddha धम्माचं जेव्हा 2500 वर्षापूर्वी या ठिकाणी उद्भव झाला, Buddha उदयास आले आणि त्यांनी हे दुःखमुक्तीचं ज्ञान आणि सद्वर्तनाचं ज्ञान, प्रज्ञेचं ज्ञान, भान, jagruti ह्या गोष्टी ज्या इथं दिल्या भारतामध्ये, त्याला भारत नव्हता, ज्याला जम्बूद्वीप म्हटलेला आहे त्याला भारत, नेपाळ आणि तुमचा ब्रह्मदेश आणि श्रीलंका वगैरे एकच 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 होतं त्या, हां, किंवा अगदी पाकिस्तान आणि अफगाणिस्तानपर्यंत हे सगळं एकच होतं. तिथं Buddha आंनी आणि त्यांच्या शिष्यांनी जो Buddha धम्माचा प्रचार केला तर लाखो करोडो लोक त्यावेळेला दुःखातून मुक्त झाले आणि त्यांनी तो Buddha आंना जो अनुभव आला तोच अनुभव त्या लोकांना आला. Buddha आंनी हे सांगितलं प्रत्येक माणसाला तो अनुभव येऊ शकतो. एवढं मोठं काम Buddha आंनी केलेलं आहे, याच्यावर जगामध्ये संशोधन चालू आहे. आपल्याला देखील त्याच्याकडे या निमित्तानं आता या प्रसंगी हे का सांगायचं, अशा वेळेला हे का सांगायचं, हा प्रसंग दुःखमुक्तीसाठी आहे. हा प्रसंग दिवंगत व्यक्ती गेल्यामुळे त्यांच्या नातेवाईकांवर जो परिणाम झाला, जीवनाचा विचार करायला लावणारा मृत्यूचा प्रसंग असतो. मृत्यूचा प्रसंग मरणाचा विचार करण्यासाठी नाही, जीवन कसं जगलं पाहिजे हे सांगण्यासाठी आहे. तर ही गोष्ट लक्षात आणून देण्यासाठी हे दोन शब्द मी या ठिकाणी बोललो आणि वेळेच्या अभावी आपण अधिक त्याच्यावर प्रकाश टाकू शकलो नाही. धन्यवाद. जय भीम.
खरोखरच सर, आपण खूप खूप चांगलं मार्गदर्शन केलं, पण वेळ कमी असल्यामुळे आम्ही आपल्याला वेळ देऊ शकलो नाही. या ठिकाणी रमेश.